संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
साथी पोर्टल वापराच्या स्थगितीसाठी कागल तालुक्यातील शेती सेवा केंद्रांचा एक दिवस कडकडीत बंद. बी बियाणे व इतर विक्रीसाठी केंद्र सरकारने साथी पोर्टल ॲपची सक्ती सर्व कृषी सेवा केंद्रांना केली आहे. यासाठी कृषी सेवा केंद्रांना जाचक अटी ठेवल्या आहेत. ज्या अटी आहेत त्या कृषी सेवा केंद्र चालक पूर्ण करू शकत नाहीत. कृषी सेवा चालकांचे म्हणणे आहे की कोणत्याही प्रकारचे प्रशिक्षण दिल नाही. त्यासाठी संगणक आवश्यक आहे. त्यासाठी एक कर्मचारी ठेवावा लागणार आहे. त्याचा पगार आम्ही देणार कुठून? आम्ही छोटे छोटे कृषी सेवा चालक असून आम्हाला तो खर्च परवडणारा नाही. दर्जेदार बियाणं देयाची जबाबदारी बीज उत्पादन कंपनीची आहे, आमची नाही. आमचेच भागत नाही तर आम्ही कुठून देणार? कृषी विभागाकडून पोर्टल न वापरणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. या सर्व कारणांमुळे दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी एक दिवस कृषी सेवा केंद्रे बंद करून आम्ही साथी पोर्टलचा निषेध करत आहोत. हे कारण सांगून कागल तालुक्यातील सर्व कृषी केंद्र चालकांनी बंद पाळला.